अगं माझा आला 4-5 दिवस झाले.
अगं मलाच कळना, माझा मागच्या महिन्यात पण हप्ता नाही आला आणि आता पण नाही आला.
काहीतरी घोळ झाला असेल, एकदा जाऊन चेक करून ये.
मला तेच वाटतंय आता आहे ना, मी जाते आणि चेकच करते नेमकं गोंधळ काय. आता दरवेळेस येत होतं आणि आताच कसं गुतायला लागले काय माहिती.
मी तर प्लॅनिंग पण केलं होतं, म्हटलं तुझा हप्ता आला आपण दोघी जाऊ शॉपिंगला.
आणि अगं मला असं वाटलं होतं मागच्या महिन्यात नाही आले, ह्या महिन्यात आहे ना एकदम येते दोन्ही महिन्याचे, पण कशाचं काय आलंच नाही.
बरं जाऊ दे, 2-4 दिवस पुढे ढकलू मग जायचं.
हा चालेल, बरं चल येऊ का? म्हणजे तू चहा मात्र भारी करते गाड्या.
भारी झालं ना?
<laughs> मस्त झालता. येऊ का मी?
चालतंय, हो ये. वाव तेवढं तिचं काम.
ओ पिंटू शेट, ऐका ना, माझं एक काम आहे तुमच्याकडं.
काय काय शिव? बोल बोल लवकर काम बोल. तू फक्त काम सांगायचं आणि मी ते काम पूर्ण करायचं.
अहो काय झालंय, 2 महिने झाले माझे ना लाडक्या बहिणीचे पैसेच आहे ना, माझा हप्ताच जमा आहे ना, काय करावं आता?
एवढंच ना, मला वाटलं लय काय मोठे, एका तासाभरात हप्ता जमा करणार मी तुझ्या खात्यात.
तासाभरात कस काय?
हा कसं आहे, आमची स्पेशल ओळख आहे मुख्यमंत्र्यांपर्यंत, आणि एवढी का म्हणजे सांगू शकत नाही.
अरे वा.
मी त्यांना फक्त एक फोन करायचा का ते तुझ्या खात्यात हप्ता गोळा करणार म्हणजे करणारच. नाही तर मी काय म्हणतो माहिती का, मी त्यांना स्पेशल सांगतो, आयुष्यासाठी तुम्ही खास गावात या आणि तुमच्या हाताने तो 1,500चा हप्ता आहे ना तिच्या हातात द्या.
हा नाही नाही, त्यांना कुठं त्रास द्यायचा मुख्यमंत्र्यांना. आणि 1,500 हप्ता नाही, 3,000 आहे 2 महिन्याचं, आताचा महिना आणि मागचा महिना.
हा का, 3,000 काय 1,000 एक्स्ट्रा द्यायला होतो मी तुझ्यासाठी.
हा ते काही असू द्या, पण आज जमा होईन का? मला शॉपिंगला जायची.
शॉपिंगला जायचं ना, 100% जमा होणार.
हा ना.
एक तास फक्त मला टाइम दे, एक तासात तुझ्या खात्यात पैसे जमा होणार.
अरे वा, मग तर माझं भारीच काम होईल.
हा पिंटू शेट म्हणत्या शेवटी आपल्याला, आणि तुझ्यासाठी तर मी काही करा तयार आहे.
मग आहे ना, मी आता घरी जाते, आवरते, पैसे अकाउंट आले का लगेच शॉपिंगला जाते मंदी बरोबर.
हा चालतंय, 100% जाऊ का?
तेवढं नक्की काम करा बरं का माझं. हा हा.
अरे भाऊकी, आयुष्य पाहिजे तर असं पाहिजे, एकदम निवांत.
पैसा कमवून तरी कुठे वर घेऊन जायचा, इथंच ठेवून जायचा सगळा पैसा.
हा, ही कशी मुद्द्याची गोष्ट बोलला तुम्ही. कोणाची किरकिरच नको, एक नको दोन नको, निवांत आयुष्य जगायचं आपलं.
माणूस काहीच वर घेऊन जाऊ शकत नाही.
हा.
भांड्या दुसऱ्या उठा,
काय पण
तुमच्यासाठी एक महत्वाचं काम आहे, अत्यंत तातडीने झालं पाहिजे.
काय?
बघा हे 1,500 रुपये आहेत, हे मनी ट्रान्सफर मध्ये जायचं आणि आयुष्याच्या अकाउंटला टाकायचं. मी अकाउंट नंबर तुला सेंड करतो.
बर बर.
दुसरं काम, गावात यायचं, एखादी म्हातारी बघायची, तिला उचलायचं, आधार केंद्रावर जायचं, आधार केंद्रावर जाऊन तिचं आधार कार्डवरचं वय कमी करायचं आणि तिचं लाडकी बहिणीचा फॉर्म भरायचा.
हा.
फक्त अकाउंट नंबर देताना आयुष्याचा द्यायचा.
अकाउंट नंबर आयुष्याचा का?
अरे काय झालंय, आयुष्याचं लाडक्या बहिणीचं पैसे जे येत होतं ना ते झाले बंद. आणि मी तिला फॉर्म मध्ये म्हणलोय का एका तासात तुझ्या अकाउंटला 1500 रुपये येतील. आता ह्या वेळेस मी भरतो, पण दरवेळेस भरायचं म्हणलं माझ्या खिशाला चंदन लागेल ना, एवढा कोणी घाटा सहन करायचा. त्यापेक्षा आपण ते फॉर्म भरायचा आणि डमी अर्ज करून आणि विषय मिटून टाकायचा. म्हणजे परत कसं होईल, आयुष्य खुश आणि आयुष्य खुश तर मी खुश.
म्हणजे आयुष्याचे पैसे नाही आले भाई.
हा
पिंटू शेट, पण या कामासाठी पैसे लागतील राव.
किती लागल?
दोन बार झाले, 2000.
बस बस.
3000 घे,
<laughs> हे असं दिलदार माणूस पाहिजे.
हा हा हा
पण पैसे देतोय हे काम पूर्ण झालं पाहिजे पण.
होणार की.
हा चला निघा,
कार्यकर्त्यांवरती शंका, यो चुटकेवारी काम करू.
मग
चला चला, बोलू नका, लय काम करा पटकन.
चला लगेच.
लगेच लगेच चल.
कधी येते ते?
ए काय ग बायको, लय अर्जंट फोन करून बोलून घेतलं,
अहो घडलंच तसं तर काय सांगू तुम्हाला.
काय घडलं असं?
अहो ते बंडन तुषार घरी आले होते, आजीला सोबत घेऊन गेलेत ते.
अगं तू कशाला जाऊ दिलं?
अहो मी नाहीच म्हणत होते, पण ते काय म्हणले आजीला की आजी तुला भजीपाव चारतो. गेली मग आजी त्यांच्यासोबत. तुम्हाला तर माहिती आहे आजीला भजीपाव किती आवडतात ते.
हा,
काय सांगू तुम्हाला, गेले तर गेले, कागदपत्र घेऊन गेलेत आजीचे.
आता कागदपत्र कशाला घेऊन गेले?
तेच मी म्हणलं कागदपत्र कशाला लागते, तर बंड दुसरा काय म्हणले माहितीये का आजीला, आजी तिथं हॉटेलवर ना कागदपत्र दाखवावं लागते मग भजीपाव मिळते.
हा,
मग आजीने घेतले कागदपत्र आणि गेली त्यांच्या बरोबर.
अरे अरे यार, आजी पण ना राव, इथं मला साधं कागदपत्र दाखव म्हणलं तर दाखवत नाही, इथं खुशाल घेऊन गेली त्यांच्यासोबत राव.
मग आता भजीपावचा सवाल होता ना तिच्या, तरी मी म्हणत होते आजी जाऊ नका जाऊ नका, ऐकलंच नाही माझं.
ओ गुरु दादा, भजीपावच्या नावाखाली आजीचा सातबारा कोरा का ती.
काय रे? अरे चल लवकर, 7-12 कोरा व्हायच्या.
चला.
लवकर बघा काय ते.
भाऊकी मजा आली ना पण
हा. एकच नंबर मजा म्हणजे स्वर्गातच गेल्यासारखं वाटायला लागलं ना मला.
भारी वाटलं ना. ए भाऊकी आजकाल असं झालंय ना, मला दारू चढायला राव.
हा आता काही कमी चढलीत काय, अजून किती चढली पाहिजे?
अरे, आणि ती पिंटू शेट याला आपल्याला बोलत आहे आपल्याला, आणि मायाशिवर नजर ठेवतोय मायाशिवर.
जाऊ रे भावके, आपण पिंटू शेटला आहे ना एका दिवशी चांगला रिंगणार घेऊ. हा
पण आज कशी नंबर 1 पार्टी झाली का नाही?
नंबर एकच झाले.
ए बंड्या दुसऱ्या, थांबा थांबा.
कोण आहे रे?
ए अरे माझी आजी कुठे आहे?
तुझी आजी
हा, आणि माझ्या आजीला घेऊन गावात कशाला गेलते तुम्ही?
ते आधार कार्डावरच वय कमी करायचं होतं ना तुझ्या आजीचं, त्याच्यामुळे घेऊन गेलो तिकडे गावात.
अरे
झालं तुझ्या आजीचं वय कमी झालं, तुमचं वय कमी करायचंय का?
अरे पण आधार कार्ड वरच वय का कमी करायचं माझ्या आजीचं?
ते काय झालंय माहितीये का गोळ्या, आयुष्य माहितीये आयुष्य, तिचं आहे ना लाडक्या बहिणीचा हप्ता आहे ना तो बंद झाला.
हा हा,
हा,
आणि मग पिंटू शेट आम्हाला काय म्हणले, एखादी म्हातारी उचलायची हा,
गावातली कोणची बी एखादी.
हा.
आणि त्या आधार केंद्रावर जाऊन वय कमी करायचं आणि अकाउंट डिटेल आयुष्याची द्यायची.
आणि
अच्छा.
लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला, आजीचा भरला, पण अकाउंट आयुष्याचं दिलं.
वय.
हा,
केलं केलं.
आणि माझी आजी कुठे?
भजी पाव खाते गावात.
हा भजी पाव.
कारण्या, तू दगड उचल रे यांच्या त्या आईला, यांना आहे ना दगड उचल, उचल.
हा? दगड मी देऊ का, मी देऊ का दगड? कुठे दगड?
वेगळं झालंय भाऊकी.
निघा निघा तुम्ही, निघा निघा.
हा?
कारण्या, तू एक काम कर, तू फाट्यावर जाऊन आजीला घेऊन ये गावातून.
हा. हा.
मी आहे ना यांच्याकडे बघतो, जा लवकर.
चालते चालते.
यांना माझीच आजी दिसली का? बरं नेली तर नेली, तिला तिथंच हॉटेलमध्ये सोडून आलेत भजीपाव खायला, आणि हे वरून दारू पिऊन आले दोघ जण बंड्यान दुसरे.
गोळ्या, इथं सरकारची शुद्ध फसवणूक आहे रे.
मग ते पिंटू शेटला सांगा ना, मी आहे ना त्या पिंटू शेटच्या नावची कंप्लेंटच करीत असतो.
अरे त्या पिंटू शेटच्या नावाची नको कंप्लेंट करू. अरे काय झाले माहिती का, एक तर फॉर्म भरला आजीच्या नावाने आणि अकाउंट आहे आयुषूचं. त्या पिंटू शेटला नाही काय व्हायचं, ह्या दोघीच जात्यान. अरे सगळा कायद्याने गुन्हा आहे हा सगळा.
मग ते पिंटू शेटला समजून सांगा, नाही तर मी काय ऐकत नसतो आता.
अरे एक काम कर, तू काय ना तसं काहीच करू नको, मी तुला जसं सांगतो ना तसं ऐक.
हा. काय?
कान कर इकडे तू, कळलं का?
हा चालतंय, मी असंच करतो.
हा चाल, हा चालतं ये.
हा येऊ का? आयुष वहिनी, असा गेम करायचा होता का तुम्हाला?
काय रे?
मी आहे ना तुमच्या नावची पोलीस कंप्लेंटच करीत असतो, तुम्हाला सोडितच नाही आज.
ए बाबा, काय झालं गोळ्या?
म्हणजे माझ्या आजीच्या नावचा लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आणि अकाउंट नंबर तुम्ही तुमचा दिला काय?
मी फॉर्म भरला?
आणि मग काय मी भरलाय काय? आता मी जर फॉर्म भरला असता तर मी माझा अकाउंट नंबर दिला असता, माझ्या बायकोचा अकाउंट नंबर दिला असता. हा?
अरे पण मी फॉर्मही नाही भरला आणि मी माझा अकाउंट नंबर बी नाही दिला.
तू हे बघा आयुष वहिनी, माझ्या आजीला काय वाचता लिहिता येत नाही, तुम्ही काय ते सांगू नका. मी आहे ना तुमची पोलीस कंप्लेंटच देत असतो तुमच्या नावाने.
ए बाबा, हे बघ, सकाळी पिंटू शेट आले होते, माझा अकाउंट नंबर मागत होते. त्यांनी माझा नंबर घेऊन ह्यो कुटाणा केलाय का अकाउंटचा?
तुम्ही आहे ना ते मला काय माहित नाही, तुम्ही तयारी ठेवा आता जेलमध्ये जायची. मी
ए गोळ्या ऐक, ए बघ, जेल बिल साईडला राहू दे. मी आहे ना, मला थोडा वेळ दे, मी संध्याकाळपर्यंत बघते नेमकं काय झालंय आणि काय करायचं असेल ना ते संध्याकाळी करतो. तर मला थोडा वेळ तर दे, मला बघू तर ते नेमकं काय झालंय.
मग लवकर बघा काय असेल ते.
मी बघते काय झालंय, मग तुला काय करायचं ते पार नंतर कर.
मी संध्याकाळची वाट नाही बघणार, मी दुपारपर्यंत थांबल नाही तले.
थांब जरा. हा बर, थोडा वेळ तर दे.
हा चालेल, दिला. जाऊ का?
जाण काय काय करतो थांबून. लय पिंटू शेटने लय कुटाणा करून ठेवलाय. पिंटू शेटला ना उगाच सांगितलं मी माझ्या लाडक्या बहिणीचं.
हॅलो, ओ पिंटू शेट, कुठे आहे तुम्ही? तुम्ही आहे ना आत्ताच्या आता पहिले माझ्या घरी या. हाय ते हातचं काम सोडून पहिले माझ्या घरी या.
हा,
ओ पिले पिले ओ मर राजा, पिले पिले ओ मर राजा.
ओ राजा पिले पिले ओ मर जानी.
ए बंडा दुसऱ्या, तुम्ही पिऊन आले का?
हा हा.
हा, तुम्हाला काय प्रॉब्लेम?
बरं असू द्या, बरं असू द्या, मला आयुषीने फोन केलेला आहे, मी तिकडे चाललेलो आहे. तुम्ही तिच्या खात्यावर पैसे टाकलेत ना?
हे बघा पिंटू शेट, तुमचं काम आहे ना आम्ही चोखपणे पार पाडलंय, चोखपणे
कसा चोखपणे पार पाडलंय.
असू द्या, आता तुम्ही पिलेले ठीक आहे, पण काम केलं हे महत्वाचं.
पिंटू शेठ, अहो 60 वर्षाच्या आधी तर 23 वर्ष वय करून आणलं, 23 वर्ष. मावकी टाळी.
नाही तसे तुम्ही दोघं लय हुशार आहेत. आता गावात इकडे तिकडे न फिरता गप घरी जाऊन झोपा.
पिंटू शेठ, एक हप्ता बी टाकलाय, हप्ता बी
चांगलं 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 केलं, चांगलं केलं.
केला.
बरं आता जा घरी, जा घरी जाऊन झोपा जावा.
गेला. आणि पिंटू शेठ एक सांगतो, कार्यकर्त्याच्या कामावर कधी शक घ्यायचा नाही,
हा
अरे बंडू, मी तुमच्या कामावर कधी शक घेतलाय का?
चोख काम.
तुम्ही एकदम भारीच काम करता, म्हणून तर तुम्ही माझे कार्यकर्ते ना.
हा,
हा बर, आता गावात गोंधळ घालू नका, कुणाला बडबड करू नका, घरी जाऊन झोपा.
बरोबर बरोबर. हा
चला चला.
जाऊ जाऊ, मला कुठं घेऊन जाताय?
ए पिले पिले अमर राजा,
PL घरी इकडे इकडे.
चोखपणे.
चोख काम केलंय.
हा जावा घरी जावा.
नाही एवढा वेळ झालाय पिंटू शेटला फोन करून याय ना काय.
काय शिव, कसं केलं काम आपण एका फटक्यात? आले का ना 1,500 तुझ्या खात्यात लगेच?
काय 1,500 आले खात्यात? तुम्ही माझ्या आयुष्यात आहे ना सगळा गोंधळ घालून ठेवलाय पिंटू शेट.
अग मी मुख्यमंत्र्यांना खास फोन करून सांगितलं का बाबा आयुष्याच्या खात्यात लवकरात लवकर एका तासात 1,500 रुपये टाका.
हो का, 1,500 रुपये माझ्या खात्यात आले तर नाहीच नाही. आणि मला सांगा, तुमचा मुख्यमंत्री काय गोळ्याची आजी का हो?
म्हणजे
म्हणजे मी सांगू का, म्हणजे गोळ्याच्या आजीचा तुम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरता आणि त्याला अकाउंट नंबर माझा टाकता, तो गोळ्या माझ्यावर पोलीस केस करायला निघालाय. काय करायचं मी? कशाला नको ते कुठाने करता माझ्या आयुष्यात?
आयला 1,500 रुपये तर मी बंड्या दुसऱ्याला दिले ते टाकायला आयुष्याच्या अकाउंट मध्ये. हे काय 1,500चे पिऊन आले काय?
ते पिऊन येऊ नाही तर काय करून येऊ, तुम्ही आहे ना हे पहिले जे गोंधळ घालून ठेवलाय ना हा सगळा निस्तारा.
आयशू तू काय टेन्शन घेऊ नको. अगं पिंटू शेट आहे, झटक्यात सगळा मॅटर सॉल्व्ह करणार, तू टेन्शनच घेऊ नको.
ऐका ना पिंटू शेट, झटक्यात जो गोंधळ घातलाय ना आधी तो नीट करा, मग तुमच्याकडून काम करून घ्यायचं नाही घ्यायचं आणि तुम्हाला काय सांगायचं नाही सांगायचं मी माझं बघते. आता तुम्ही पहिले ना जा आणि तो गोंधळ घातलेला आहे ना तो पहिला नीट करा, जा तुम्ही आधी.
मी ना पहिलं बंड्या दुसऱ्याला भेटतो, त्यांनी काय गोंधळ घातलाय बघतो आणि मग निवांत येतो परत तुझ्याकडे. हा
काय ना काय येऊ, आधी इथून जायचं बघा आणि तो गोंधळ आहे ना आधी नीट करा. आता माझं लय डोकं फिरलंय.
तिथं नेऊन सोडलं मला आणि चालल्यात निघून सनी इकडं. काय करायचं म्हातारीनं सांगा बरं मला तुम्ही. हा, या त्यांनी काय नेलं मला हॉटेलामध्ये?
मग तुला कुणी जायला सांगितलं त्यांच्या बरोबर?
मला काही खायचं होतं काय तिथं? काही त्यांनी खाल्लं पिलं, मला काही नाही चारलं काय नाही, तसंच सोडलं चालल्यात निघून सनी. आता एका काठीने हाणते चांगले. थांब बघून दे आता यांच्यात तुम्हाला.
ए बांड्या दुसऱ्या थांबा. अरे काम एका रुपयाचं बी केलं नाही, वरून दारू पिऊन आले वैर तुम्ही. थांबा तुम्ही.
टिंगराला हाणू.